नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, निक्की तांबोळी आणि जान्हवी किल्लेदार यांच्यामध्ये टोकाला जाईल असं वाद झालेलं आहे आणि घरामध्ये सध्या वादाचे वातावरण आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. निक्कीला टीमने केलेली गद्दारी सहन झाली नाही म्हणून तिने टीम ए मधून एक्झिट घेतली आणि तिने जान्हवी बरोबरची मैत्रीही तोडली. त्यानंतर निक्की व जान्हवी यांच्यात बरेचदा वाद झालेला पाहायला मिळाला. निक्की व जान्हवी यांच्यात झालेला वाद हा वाढत गेला. त्यानंतर नुकत्याच झालेल्या भागात निक्कीने नॉमिनेशन प्रक्रियेत चुकीचा निर्णय घेतल्याने कॅप्टन वर्षा यांनी साथ दिली नसल्याचं कारण देत घरात कोणतंच काम न करण्याचा निर्णय घेतला. निक्कीचा हा निर्णय कोणालाच पटला नाही. निक्कीच्या विरोधात संपूर्ण घर उभं राहिलं. मित्रांनो, एक प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये निक्की आणि जान्हवी यांच्यात वाद झालेला पाहायला मिळत आहे. कोणतंच काम न करणाऱ्या निक्कीला घरातील जेवण जेवण्याचा, राशन वापरण्याचा अधिकार नाही असं जान्हवीने या वादाद्वारे म्हटले. प्रोमोमध्ये असं पाहायला मिळत आहे की जान्हवी म्हणते, घे बनव स्वतः हाताने आणि गिळ. यावर निक्की म्हणते, कोण आहे ग तू, चल निघ, माझ्या वाकड्यात गेलं तर मी कसा त्यांचा गळा पकडते हे माझ्याकडून शिकावं. यावर जान्हवी असं बोलताना दिसत आहे की ती तर निर्लज्ज आहे, तिला सर्व फुकटचं पाहिजे, थोडी तरी लाज असेल तर मी बनवलेलं दुसऱ्या ताटातलं ती खाणार नाही असं जान्हवी निक्कीला म्हणते. यामुळे दोघींमध्ये मोठा वाद निर्माण झालेला आहे.